Hello, good evening. सुरू झालं की नाही एकदा कन्फर्म करा बरं, कारण मला काही कळायला मार्ग नाही हे सुरू झालं आहे की नाही. तर दिसतं तसं लाईव्ह आहे म्हणून, पण होऊ शकतं की एखाद्या वेळेस आपल्या नेटवर्क प्रॉब्लेममुळं लाईव्ह आता तुम्हाला दिसते की नाही काय माहिती, सांगा मला एकदा. यस ऑर नोचा रिप्लाय करा. मयूर, त्यानंतर शिवानी, शिवानी यादव, ठीक आहे, प्रतीक, प्रेमा, ठीक आहे, दिव्या, शंभूराजे, स्नेहल, साक्षी, हाय, हॅलो, सर्वांना गुड इव्हिनिंग. फक्त एकदा मला रिप्लाय करणार तुम्ही की मी सध्या तुमच्यापर्यंत माझा आवाज पोचतोय का, मी जे बोलतोय तर ते क्लिअर क्लिअर तुम्हाला ऐकू येतंय का, कुठं डिस्टर्बन्स आहे का, तर हे सांगा एकदा. भूमी, गुड इव्हिनिंग, ठीक आहे, होचा रिप्लाय आलाय, होचा रिप्लाय आलाय मित्रांनो. आता आपण चॅप्टर कोणतं सुरू केलेलं आहे ते सांगा बरं एकदा. आपलं जे प्रकरण सुरू आहे इयत्ता 10वी भूमिती, 10th standard mathematics part 2 geometry सुरू आहे सध्या आपलं, बट आपलं प्रकरण नेमकं कोणतं सुरू आहे तर त्याचा रिप्लाय करा, म्हणजे लगेच आपण याला स्टार्ट करूया. रिप्लाय करा मला की नेमकं चॅप्टर कोणतं सुरू आहे, आणि नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण दररोज संध्याकाळी 7 वाजता आपला लाईव्ह क्लास असतोच. चॅप्टरचं नाव अविनाश नेटवर्क प्रॉब्लेम, तुझ्याकडं का माझ्याकडं ते सांगशील मला, कारण बाकीचे समीक्षा आहे, भूमी, ज्योती, अंकिता, पूनम, चंदा, दिव्या, गणेश, सतीश, विपिन, जागृती, काय आलं मध्ये आता हे बघूया किती जण रिप्लाय करतायत ते बघूया आपण. याला थोडं मिनिमाइज करतोय मी. आणि हे ते प्रकरण जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन, कैलास बरोबर आहे, भूमी हो करेक्ट सांगताय मित्रांनो तुम्ही, बरोबर आहे. म्हणजे आपलं भौमितिक रचना नावाचं प्रकरण सुरू आहे आणि सराव संच 4.1 तर आपण घेतलेला होता, बट यातला जो 4.2 आहे तर तो आपण मागच्या या 1-2 दिवसामध्ये सुरुवात केलेला होता, पण कंप्लीट झालेला नाहीये, माहिती आहे तुम्हाला पण. तर हे स्टार्ट करूया आपण. केंद्र पी मीन्स सेंटर जो आहे ना सर्कलचा, तर तो आपल्याला पी घ्यायचा आहे, आणि जी रेडियस आहे, जी त्रिज्या आहे, तर ती काय घ्यायची आपल्याला, रेडियस दिलेली आहे आपल्याला, काय घ्यायची 3.2 सेंटीमीटर रेडियस घ्यायची, आणि त्या वर्तुळावर एक आपल्याला बिंदू घ्यायचा आहे, ठीक आहे ना. चला बघा हे एक्झाम्पल सांगतोय मी तुम्हाला. आपल्याला पी हा वर्तुळाचा केंद्रबिंदू घ्यायला सांगितलेला आहे. त्यानंतर वर्तुळाची जी त्रिज्या आहे तर ती आपल्याला 3.2 घ्यायची आहे की नाही, आणि यम हा बिंदू वर्तुळावर घ्यायचा आहे, वर्तुळावर यम बिंदू घ्यायचा आणि त्यामधून काय काढायची स्पर्शिका, ठीक आहे ना. तर भौमितिक रचना, हो बरोबर आहे. आवाज पोचतोय ना माझा, तर त्याचा एकदा नक्की रिप्लाय करा, ठीक आहे. चला हे एक्झाम्पल स्टार्ट करूया आपण. या एक्झाम्पलला कसं सॉल्व्ह करता येईल ते सांगा मला एकदा. सर्वात अगोदर तर आपल्याला तुम्ही अनुजा, पार्थ आणि तुम्ही सुद्धा जे माझ्या समोर मोबाईलवर आहेत तर ते सुद्धा, आणि माझ्या सोबत जे आहेत ते सुद्धा तुम्ही डायग्राम काढायची, कारण हे लाईव्ह संपलं की लगेच मी टेलिग्रामचा जो ग्रुप आहे ना आपला, तर त्याचं मीडिया ऑन करून देतो. म्हणजे तुमच्या ज्या डायग्राम झालेल्या आहे लगेच ताबडतोब, तर त्या मला टेलिग्राम ग्रुपवर सेंड करा. त्या दिवशी सेंड केल्या बट लेट झाले थोडे तुम्ही, तर त्यामुळं काही जणांनी लवकर सेंड केल्या, काही जण लेट झालेत. तर मला हा जो क्वेश्चन आहे ना, तर हा सध्या तुम्ही सॉल्व्ह करणार आहे. मी तुम्हाला सांगतोय की कशा पद्धतीने क्वेश्चन सॉल्व्ह करायचा, पण लाईव्ह संपल्याबरोबर आपल्या ग्रुपची जी परमिशन आहे मीडिया सेंड करण्याची, तर ती मी ऑन करून देतो. लगेच तुमचा एक इमेज फोटो तयार ठेवायचा आणि लगेच सेंड करून द्यायची ग्रुपवर. बघूया किती जण सेंड करताय. चला आता मी सांगतोय तर त्या पद्धतीने तुम्हाला जायचं आहे मित्रांनो, ठीक आहे ना. चला आपण येऊया आता आपल्या स्क्रीनवर की ज्या ठिकाणी आपल्याला ते एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. तर सर्वात अगोदर तर तुमच्या समोर एक्झाम्पल आहेच, आहे ना एक्झाम्पल. पी हा केंद्र घ्यायचा आहे आणि त्रिज्या घ्यायची किती सेंटीमीटर, 3.2 सेंटीमीटर एवढी त्रिज्या घ्यायची, म्हणजे रेडियस घ्यायची. चला काय घेऊ सुरुवातीला मी यातला पेन्सिल, पेन कशाचा उपयोग करायचा आहे. आणि हो, गणेश का कोणतरी होतं त्यांना पेननं डायग्राम काढून मला सेंड केलेली होती, तसं करायचं नाही, पेन्सिलनं डायग्राम काढायची. चला बोला, आज तुम्ही इकडं आहे. हो साईराम, बरोबर आहे, आज मी या साईडला आलो कोपऱ्यात. साईराम, मानसी नका, कारण हे सगळं जे कनेक्शन आहे आपलं हे सगळं मोबाईलवर आपण ते कनेक्ट करत असतो, हॉटस्पॉट, वायफाय सगळं कनेक्शन आपलं एकत्रित असतं. चला सांगा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. हो कंपास घ्यायचा आहे, ठीक आहे, कंपास घेतला. चला घेतला कंपास. चला सांगा आता काय करू सांगा बरं. 3, आता हे एक्झाम्पल परत दाखवतोय मी तुम्हाला. पी हा केंद्र घ्यायचा आहे आणि रेडियस किती घ्यायची, 3.2. ओके चला काढा, फास्ट सांगा, थोडं फास्ट एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं. आता काय घ्यायचं आहे तर स्केल घेतली. चला सांगा या दोन्ही एंडमध्ये किती डिस्टन्स घ्यायचं, चला सांगा बरं. स्टील एंड आणि पेन्सिल एंड माहिती आहे दोन एंड तुम्हाला, एक असतं स्टील एंड, दुसरा असतं पेन्सिल एंड. तर या दोन्हीमध्ये किती अंतर घ्यायचं ते बोला. आणि हो कंपास पट्टी घेतली. आर व्ही मेहता सर माझी कमेंट वाचत नाही, तू येतो 8 दिवसातून 15 दिवसातून एकदा आणि म्हणतो माझी कमेंट वाचत नाही. तू कमेंट वाचण्यासाठी कमेंट करतो का रे बाळा, तू सांग. हे बाकीचे मुलं पहा बरं किती रेग्युलर असतात, तर बाकीचे मुलं रेग्युलर असतात, तू येतो 15 दिवसातून एकदा आणि नंतर म्हणतो सर माझी कमेंट वाचत नाही तुम्ही. हे बाकीचे मुलं पहा, यांची कमेंट जरी नाही वाचली तरी ते उत्तर देतात. बघा 3.2 सेंटीमीटर एवढा आन्सर दिलं बऱ्याच जणांनी. दोन्ही एंडमध्ये 3.2 सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे. मग आता स्टील एंड झिरोवर फिक्स करू आणि 3.2 सेंटीमीटर एवढं डिस्टन्स घेऊया. ओके चला बघा 3.2 सेंटीमीटर, 3.2 सेंटीमीटर एवढं डिस्टन्स घेतलंय आपण. आता स्केलचं काम संपलं, याला बाजूला करूया. ओके चला आता काय करायचं आहे तर मित्रांनो आता काढूया एक सर्कल, ठीक आहे ना, सर्कल काढूया. चला सर्कल ड्रॉ करूया. तर सर्कल ड्रॉ करूया थोडं. चला बघा सर्कल ड्रॉ करतोय आपण सध्या. चला झालं का तुमचं? माझं काढून झालं, तुमचं काढून झालं का नोटबुकवरचं? बघा हे सर्कल जे होतं स्क्रीनवरचं तर ते काढून संपलं, फक्त तुमचं नोटबुकवर तुम्ही काढलं का तर ते मला एकदा नक्की रिप्लाय करा. साईराम, चैताली, श्रद्धा, मानसी, प्रशांत, आरती, सिद्धार्थ, यस यन काय मी रोज असतो आणि कमेंट आजच दिसते तुझी.
चला सांगा, हे 3.2 वर्तुळाचा केंद्रबिंदू कोणता घ्यायचा सांगा बरं. सेंटर पॉइंट नेमका कोणता घेऊ ते सांगा. चला सांगा, सेंटर पॉइंट कोणता घ्यायचा आहे, कोणता घ्यायचा? पार्थ, अनुजा, बाकीचे सुद्धा बोला. झालं? अरे झालं पण का? माझंच बाकी राहिलं, मग मी मागं पडलो आहे का नाही? बाकीच्यांचं झालं. पी घ्यायचा, मी ओ घेतला, पी हा सेंटर पॉईंट घेतला. आता वर्तुळावर कोणता बिंदू घ्यायचा आहे तर यम हा पॉईंट वर्तुळावर घ्यायचा आहे, ठीक आहे ना. यम हा पॉईंट वर्तुळावर घेऊया. आता हे थोडं ॲडजस्ट करा बरं तुम्ही, कारण तुमच्याकडे सगळं पेन्सिल वगैरे असणार आहे, माझ्याकडे असं पेन्सिल वगैरे असं काही नाही आहे, मला सगळं ऑनलाईन करावं लागतं, तर त्यामुळे मी यम काढायला जातो आणि ते पी निघतं, तर त्यामुळे हे यम आहे एवढं लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आता आपल्याला काय करायचं, स्पर्शिका काढायची, मग अशी ड्रॉ करून द्यायची का डायरेक्ट? हे असं करायचं का पहा बरं, हे अशी स्पर्शिका काढू का सांगाल? हे असं करायचं का डायरेक्ट? नाही करायचं. मग नेमकं करायचं काय तर ते सांगा. तर सर्वात अगोदर तर तुम्हाला रुलर घ्यायची आणि एक डायरेक्ट एक लाईन ड्रॉ करायची आहे का नाही, की जी यम पॉईंटमधून जाणार आहे. तर यम पॉईंटमधून जाणारी एक लाईन काढूया आपण, ठीक आहे. चला यम पॉईंटमधून जाणारी लाईन काढली, याचं काम संपलं, याला बाजूला करूया, केला बाजूला स्केल आपण. चला पुढं बोलायचंय तुम्ही आता. समोर काय करू सांगा बरं, तुमचं काढून झालंय का? हो, ओके, नो नो नो, ठीक आहे. चला सांगा, आनंद, प्रियंका, मानसी, प्रतीक, आरती, आपण पुढच्या ज्या आहे आदिती, तर त्या पुढच्या सुद्धा डायग्राम घेणार आहोत, बट हे सांगा मला तुम्ही, कारण बऱ्याच जणांनी मला टेलिग्राम ग्रुपवर डायग्राम सेंड केलेला नव्हता सांगून सुद्धा. चला आता कशाचं काम, कंपासचं. स्टील एंड कुठे ठेवू सांगा? कंपास घेतलाय मी, स्टील एंड कोणत्या ठिकाणी ठेवायचं सांगा? हो जीवन लेट झालास तू, जीवन लेट झालास. प्रशांत सर आज खूप नेटवर्क प्रॉब्लेम आहे, हो नंतर बघून घेशील. चला सांगा, स्टील एंड कोणत्या ठिकाणी ठेवायचं, यमवर ठेवू का पीवर ठेवू ते बोला. पीवर ठेवू का यमवर ठेवू? स्टील एंड नेमकं ठेवायचं कुठं तर ते सांगायचं आहे. सर आमच्याकडे नंतर बघून घेशील तू Prashant, no problem. Dnyaneshwari, Vishnu Bhosale, Prachi, Snehal, Santosh, अनुजानं ते काढलं आणि अशी वही पकडली माझ्यासमोर. चला पहा, पार्थ तुझं झालं का? चला सांगा फास्टमध्ये सांगा मला. गणेश, गणेशा, गणेश नाही, त्यानंतर काय, आदिती, पूजा, चला सांगा. यमवर, ठीक आहे, यमवर स्टील एंड ठेवलं आपण, स्पर्शिका काढायची ना, मग यमवर स्टील एंड ठेवलं. चला बोला, अंतर किती घ्यायचं स्टील एंड आणि पेन्सिल एंड या दोन्हींमध्ये अंतर किती घ्यायचं? चला बोला, दोन्हींमध्ये पी पर्यंत अंतर घ्यायचं, पी पेक्षा जास्त घ्यायचं का पी पेक्षा कमी घ्यायचं थोडं, तर ते सांगायचं आहे मला. पी पेक्षा कमी घेऊ, ठीक आहे, पी पेक्षा कमी घेतलं. आता आपण दोन बाजूला दोन कंस काढणार, ठीक आहे ना, दोन बाजूला आपल्याला दोन कंस काढायचे आहेत. तर एक कंस या ठिकाणी आला, आर्क काढला आपण, एक कंस काढला ना या ठिकाणी. फक्त आता अंतर बदलायचं नाही, हे उचलायचं आणि या साईडला जाऊ द्यायचं आपल्याला. अरे थांब रे, अरे थांब ना थोडं, हां चला चला या साईडला घेऊयाला आपण आता. ठीक आहे, चला घेतलं या साईडला आणि परत एक कंस काढायचा आहे. चला ओके, दोन कंस काढलेत, एक थोडा लहान झाला, एक थोडा मोठा झाला, बट नो प्रॉब्लेम. काय करायचं आपल्याला आता, परत हे उचलून घ्यायचं आहे का नाही. चला हे उचला बाजूला आणि आता कोणत्या ठिकाणी, तर या ठिकाणी स्टील एंड ठेवलं. ओके, स्टील एंड आणि आता थोडं अंतर की जे या कंसापर्यंत गेलं तरी सुद्धा चालतं, यापेक्षा थोडं कमी असलं तरी सुद्धा चालेल, फक्त एकदम याच्या अर्ध नको, या यम पॉईंटच्या पण अर्ध नको, इथपर्यंत घेऊया. याला करूया फिक्स. ओके, याला लॉक केलंय आता. आता आपण दोन साईडला दोन कंस काढणार आहे, तर त्यासाठी याला मी थोडं वर उचलतोय आणि एक कंस काढतोय. ओके, काढला एक कंस. आता बघा, आता हे काय गडबड होते बघा, याला खाली घ्यायचंय मला, थांब आता, आता ओके चला बघा, RV Mehta comment नाही आली तुझी अजून, झोपला का? आली का? हो ठीक आहे, आली कमेंट आली. चला आता स्टील एंड ठेवायचं कुठं, तर या पुढच्या पॉईंटवर. ओके, पुढच्या पॉईंटवर स्टील एंड ठेवलं आणि आता परत एक कंस काढूया या साईडला. ओके चला काढला कंस आणि परत कोणत्या साईडला कंस, वर, हे वर पण काढूया कंस. चला संपलं का, आकृती निघली का अजून? समीक्षा हो. चला संजय, शंभूराजे, मनोज, पूजा, अभय, स्नेहल, रेणुका, सिद्धार्थ, संजय, मयुरी, आत्माराम, शुभम, चंदा, प्रशांत, सानिका. चला आता कशाचं काम, स्केलचं. ठीक आहे <laughs> अनुजा, स्केलचं काम. ठीक आहे चला स्केलचं काम आहे, स्केल लावूया. पार्थ तुझं झालं का रे बाळा? ठीक आहे, पार्थचं सुद्धा झालं. तुमचं झालंय का पहा. तुमचं जर संपलं असेल काढून तर ह्या डायग्रामचा फोटो तयार ठेवा, कारण तुम्हाला फोटो टाकायचा आहे ग्रुपवर, आहे का नाही? तर त्यामुळे आता अनुजा पाहायला लागली, मोबाईल कुठे दिसतो का? अनुजा दिसतो का मोबाईल? नाही, मोबाईलचं तर काम सुरू आहे सध्या. घे मग, घे काढून, नंतर परत दे मला चाट करायला. घे अनुजा, घे ना. ठीक आहे चला बघा आलं हे. चला आता यातून जाणारी एक रेषा काढायची आपल्याला. चला काढूया एक रेषा. ठीक आहे चला एक लंब टाकायचा आहे आपल्याला, लंब टाकला. ओके चला बघा झाली का स्पर्शिका पहा. ओके चला स्पर्शिका झाली. काय राहिलं सांगा आता, काय राहिलं बाकी? बाकी काय राहिलं? तुमच्या मोबाईलचे आवाज कमी आहेत का थोडे? सेजल, चंदा, मनोज, शिवानी, प्रतीक, आरती, अनिल, विष्णू, सुमेधा, नवीन दिसतेस तू आज कारण पहिल्यांदा चाट वाचलं. उमा, संतोष, विष्णू, सिद्धार्थ, मनोज, प्रतीक, मानसी. काय करायचं राहिलं सांगा? हो बरोबर आहे. काय काटकोन, राईट अँगल काढायचा आणि परत या दोन खुणा असतात त्या दाखवा किंवा नाही दाखवल्या तरी चालतील, कारण आता हे या खुणा नाही दाखवल्या तरी पण चालतील, पण काटकोन दाखवायचा आहे. ठीक आहे ना. चला क्लिअर करतोय. चला फर्स्ट एक्झाम्पल संपलं.
चला आता कुठे गेलं होतं आपलं ते पाहू द्या. आपण कोणतं एक्झाम्पल घेतो? फर्स्ट आहे ना, हे फर्स्ट संपलंय आपलं. सेकंड एक्झाम्पल सोडवता येईल का बघूया आता किती जण येस ऑर नोचा रिप्लाय करतात. मी सांगतोय तसं कसं सोडवायचं, तर फक्त ग्रुपवर मला ते सेंड करणार आहे तुम्ही, आहे का नाही. चला सेकंड नंबरचं एक्झाम्पल बघा आणि सेकंड नंबरचं एक्झाम्पल ग्रुपवर सेंड करता येईल का ते सांगणार तुम्ही मला. आपल्याला त्रिज्या काढायची म्हणजे रेडियस काढायची, किती? 2.7 सेंटीमीटर. वर्तुळ काढायचं आहे का नाही, आणि त्या वर्तुळाला बिंदूतून स्पर्शिका काढायची. कोणताही बिंदू घ्या, जसं आपण यम घेतला होता तर यावेळेस तुम्ही कोणताही बिंदू घेऊ शकता आणि त्या वर्तुळाला स्पर्शिका काढू शकता. ओके, चला सोडवता येईल का सांगा एक्झाम्पल आहे. आणि आता पुढचे जे एक्झाम्पल आहे तर ते नंतर तर आपण घेणार आहोतच, बट आता सध्या जे एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलेलं होतं तर ते येईल का नाही ते सांगा. आता येणार ना एक्झाम्पल येईल का सांगा ते, ठीक आहे. आणि आज थोडा आमच्याकडे सुद्धा नेटवर्क प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे आजच्या दिवस थोडा कमी वेळ आपण घेऊया, उद्या थोडा वेळ वाढवूया परत आणि उद्या जास्तीत जास्त एक्झाम्पल कव्हर करूया, ठीक आहे ना. तर आता तुमचं दुसरं एक्झाम्पल तयार असलं पाहिजे आणि दोन एक्झाम्पलचे फोटोज हे ग्रुपवर सेंड झाले पाहिजे. आता जे हजर होते तेवढे. बरेच जण काय करतात की क्लासला हजर राहत नाही आणि टेलिग्रामवर मेसेज करतात की सर प्रेझेंट, कुठं प्रेझेंट, तर टेलिग्रामवर प्रेझेंट चॅट करण्यासाठी, आहे का नाही. तर असं नाही करायचं. आणि किमान एखादा व्हिडिओ शेअर करत चला. मी तुम्हाला नेहमी सांगतो की व्हिडिओ शेअर करा, शेअर करा, बट तुम्ही व्हिडिओ शेअर करणं थांबवलेलं आहे, तर त्यामुळं शेअर करत चला, व्हिडिओला शेअर करा, आहे की नाही. आणि जर नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करायला विसरू